नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी आंतरवादी सराटेमधून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत पायी चालत जाणार असल्याचं चा। मोठं विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलं मुंबईला निघण्याआधी मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेत बोलताना सरकार इतकं निर्दयी कसं असू शकतं शेकडो माता माऊल्यांच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं आणि हे सरकार उघड्या डोळ्यांनी पाहत आहे त्यामुळे मी रात्रीपासून व्यथित झालो असं म्हणत जरांग पाटलांना अनावर झाले आपली लेकरं आहेत आता ते आपल्यात नाहीत मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यामुळे मी आता आंतरवादीतून आमरण उपोषण करत पायी मुंबईकडे चालत जाणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं या मोर्चा दरम्यानही राज्य सरकारशी चर्चेचे दरवाजे खुले राहणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे वागतो परंतु त्याच्या ते लक्षात येऊन जात नाही आपले हे केशी करण्याच्या नादा नादात अन्याय करण्याच्या नादा नादात जनता आपल्या जवळची कवशिक लांब निघून गेली हे माणसाची त्याच्यात त्या सत्तेच्या रग असते त्याच्यात लक्षात राहत नाही आ परंतु त्यांनी डोळे उघडले तर बरं होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागला आहे आणि आता था था मन, आता तरी किंवा मराठा समाजाचे मनं जिंकणं गरजेचं आहे हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारनी जनतेचं मन मराठ्यांचं मन जिंकणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते जिंकलं पाहिजे आता प्रत्येक वेळेसच आडवा आडवी आणि असली भाषा तसली भाषा करण्यापेक्षा गुढी गुलाबीनं कसा मार्ग काढून याच्यातून आरक्षणाचा तोडगा काढता येईल याच्यावरच जास्त त्यांनी भर दिली पाहिजे मुंबईपर्यंत होते एक दोन जण म्हणलेत की राहू द्या काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने आपण काय आपल्या मागणीवर तर थांबच येत आरक्षण देणार त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आपण थोडं ते चर्चाला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून आपण तर आपल्या मागणीवर थांबच आहेत त्यामुळे आले तर आले नाही आले तर त्यांची मर्जी टप्प्यानं आपण मुंबईकर या यंदा जर गर्दी केली असेल तर मनमोडून आपलं समाधानं मानता आज मला कळत नाही डिपार्टमेंट खूप आहे आणि सव्वीस तारखेला मराठी आता मात्र मला खरं वाटायला डिपार्टमेंटमुळे या आज कोलमडला सांगितलं आहे मराठी गर्दी केली असं जर झालं असतं तर पण माझं वाटलं असतं आता आता मात्र शंभर टक्के मराठी सगळी जन सगळा महाराष्ट्राचा बसतो मुंबई सगळ्याची सगळं आम्हाला जाणार आहे आपण जागायला पण ते करायला पण व्यवस्था करायला पण फुलं आता आता मात्र माझ्यात टाकत आहे की वाढल्याप्रमाणे माझा नाही

येदार विचार करत आहे आणि चलता जे आता इथं अंतरोवाडी मध्ये आले ते ट्रॅक्टर टेम्पो ट्रॉलीचं आलेले आहेत त्याच्यामध्ये सगळं गॅस खानपान सर्व इकडे काय दनेला पाणी का टँकर वगैरे गरज केलेले आहे हे सगळं आहे पण जेवणासाठीचं दिवसभराचं नियोजन काय आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी तर थंडिचे दिवस आहेत प्रचंड रात्रभर रात्रीभर थंडी थंड ही मी पण असं असं संपला नाही मराठी काय चाललंयच नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मग आठायचं आपले पूर्व संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांचं पोरं आत्महत्या करायला लागलं तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पूर्व संपले पाहिजे आरक्षण असूनसुद्धा सुद्धा हे का स्वप्न सरकार फक्त हे करत नाही आमचे पूर्व आरक्षण सगळी लढायला लागली आमच्या मराठा समाजापड्या तरी पण हे देत नाही मला फक्त या समाजात मी असतो याचा मला जास्त त्रास होतो की मी माझ्या समाजाला न्याय दिलं पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या किशनामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकायची म्हणून मी माझं समाधान असते की मी आपले भारतीय जिल्ह्य प्रमुख जवळ मुंबईकडे निघणार तुम्ही तुमचा राष्ट करता सगळ्यात की विचार मर्घायचालोत आणि आंदोलन सुद्धा बंद दाखवून काही झालं तरी आता मात्र आरक्षण फोरण प्रला मी मात्र आता दोन वाजता मुंबईकडे निघते मी आता शेवटच्या लाट तर मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही मी समाजात असत मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची मी आता हातवर गोळ्या तरी पडल्या तरी मी मागणार नाही कारण पोर मराठ्यांचे मोठे झालेले बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो मी आत जो, आता मी आता शेवटचा मराठ्यांना एवढच सांग मी तुमच्यात असन सण मला माहीत पण मराठ्यांची एकजूट काय चालू फोटो द्यायची नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही माग हटायचं आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे आपले पोरं संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोर आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात समा मी अस मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची म्हणून मी माझ्या समाजाला की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठी व्हाय हो म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसल मला माहित नाही विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या गु। डोक्यावरती गुलाल टाकायचं मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागाटणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजा मोठे व्हावेत हो लेकर म्हणून लढणार आहे नाकारता येत नाही तुमची भूमिका काय नाही नाही त्यांचा येण्याचा काय संबंध ये। नाही त्यांचा येण्याचा काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो नसता मी इतका कण करे की मी सरकारलाच काय मी कोणालाच घेण्यात नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आलो फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो शेवटी माणूसाची माणूस की ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं त्या आईच्या कंपाळी कुंकून नाही राहिलं आपल्यामुळं ते ध्यानात आलं की मी थोडासा क्यू होतो म्हणून मला असं लक्षात आलं की आपल्याला ती धलुंबी जीवाची बाजी लावायची आणि इथूनच लावायची आपण इथूनच आमोरून उपोषित करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी चांगलं परंतु मी माझ्या माय बाप्पाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटर वर जातोय मी असो नसो तुमच्यात मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन थांबवायचं ते था था। तसं था करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणच्या बाजूनं मग आता मुंबईकडून येणारे कोण